नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, रामनामाचा महिमा किती अगाध असतो बघा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharadpawar यांनी काही दिवसांपूर्वीच सांगितलं होतं की मी देव धर्मापासून लांब असतो आणि त्यामुळे आमंत्रण आलं तरीही आपण काही अयोध्येत जाणार नाही. हे वाक्य त्यांचं होतं अठ्ठावीस डिसेंबरचं. त्यानंतर मित्रांनो काही दिवस उलटले आणि आज sharadpawar सांगतायत की मला बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण आलेलं नाहीये, पण मी बावीस तारखेनंतर जरूर अयोध्येला जाणार. देव देव आणि धर्म यापासून मी लांब असतो म्हणणारे sharadpawar त्यांच्या कानावर रामाचे नाव पडले आणि शरद पवारांमध्ये देखील बदल झाला. आपल्याला आमंत्रण नाहीये हे त्यांनी मान्य केलं, पण तरीही आपण अयोध्येत जाणार आहोत आणि रामलल्लाचं दर्शन घेणार आहोत हे त्यांनी सांगितले. अर्थात ती तारीख बावीस जानेवारीची नाहीये, ती तारीख नंतरची असेल, पण हेही नसं थोडके, कारण sharadpawar जे देव आणि धर्मापासून लांब राहतात ते आता प्रत्यक्ष देवाच्या दर्शनाला निघालेले आहेत किंवा जाणार आहेत. मंडळी, हीच तर खरी गंमत आहे. अचानक राम नाम हे का पवित्र वाटायला लागलं? मंडळी, कधी काळी रामाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आज रामनामाला शरण गेल्याचं दिसतायत आणि निदान जनतेला तरी हे भासवतायत की आम्ही देखील प्रभू श्री रामाचे भक्त आहोत. पण ही भक्ती किती आणि कशी हे मात्र ते सांगत नाहीयेत मित्रांनो. मंडळी, काँग्रेसने राम हे काल्पनिक पात्र आहे, राम कधी अस्तित्वातच नव्हते असं सांगितलं आणि राम सेतूसह राम मंदिराला देखील विरोध केला. त्यावेळेस sharadpawar हे काँग्रेसमध्येच होते आणि काँग्रेसमध्ये असताना त्यांनी त्यांना ती पक्षाची नीती मान्य होती. त्यानंतरही अनेक वेळा sharadpawar यांनी राम मंदिरावरून भाजप असेल, संघ असेल यांच्यावर टीका केली. संघ, भाजप हे जातीयवादी आहेत आणि धर्माच्या देवाच्या नावाखाली लोकांमध्ये फूट पाडतायत असं पवार बोलत राहिले. इतकंच नाही मित्रांनो, तर आपली सेक्युलर प्रतिमा जपण्यासाठी ते वारंवार मुस्लिम अनुनयाची भूमिका घेत होते, आजही घेत आहेत.
पण मित्रांनो, मागच्या काही दिवसांपासून sharadpawar असतील, त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे असतील, यांच्या भूमिकेत अचानक बदल झाल्याचं सारखं दिसतंय. हा बदल का झाला तर त्याचं मुख्य कारण हे जितेंद्र आव्हाड आहे. जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या मालकांना म्हणजे अर्थातच शरद पवारांना बरं वाटावं, त्यांना असं वाटावं की जितेंद्र आव्हाड किती सेक्युलर आहे, म्हणून प्रभू श्रीराम मांसाहारी होते, त्यांनी मांसाहार केला वनवासात असताना असं विधान केलं. पण मित्रांनो, हे त्यांचं विधान त्यांच्यावर बुमरँग झालं आणि देशभरातून मोठ्या प्रमाणात असंतोष पसरला. हा असंतोष इतका मोठा होता की क्षणभर जितेंद्र आव्हाडांना असं वाटू लागलं की ही धरती दुभंगू दे आणि मला तिने पोटात घेऊ दे. जितेंद्र आव्हाड यांना त्यांच्याच पक्षाचे रोहित पवार यांनी झापलं. मंडळी, रोहित पवार असं थेट जितेंद्र आव्हाडांना झापू शकतात का? रोहित पवार जरी पवार घराण्यातले असले, आमदार असले, तरी जितेंद्र आव्हाड ज्येष्ठ आहेत. इतकंच नाही तर ते शरद पवारांचे मानसपुत्र मानले जातात आणि त्यामुळे जितेंद्र आव्हाडांना सुनावण्या इतकी रोहित पवारांची ताकदच नाहीये मुळे. पण तरीही रोहित पवारांनी त्यांना सुनावलं. त्यात एक गोष्ट स्पष्ट होती की कुठेतरी पवारांचा आशीर्वाद रोहित पवारांवर होता आणि त्यामुळे त्यांनी सुनावलं असेल. जे पवारांनी स्पष्टपणे केलं नाही ते रोहित पवारांच्या माध्यमातून त्यांनी केलं का, हा प्रश्नचिन्ह आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, सुप्रियाताई सुळे ज्या म्हणतात की मी चतुर्थीला मटण खाते, त्यांच्याबद्दल आक्षेप आहे की ते मटण खाऊन शंकराच्या दर्शनाला गेले होते. तर अशा सुप्रिया सुळे सांगतात की मी आता मी अगोदरपासून, आता नाही अगोदरपासून रामकृष्ण हरिवाली आहे. का? कारण जितेंद्र आव्हाड यांना जो दट्ट्या पडला, ज्या पद्धतीने त्यांच्या विरोधात संपूर्ण देशातून जनमत निर्माण झालं, ते पाहून सुप्रिया सुळे देखील घाबरले. अशा वेळेस जितेंद्र पवार जितेंद्र आव्हाड यांच्या मागे जर आपण उभं राहिलो तर तो सगळा बॅकस्लॅश किंवा तो सगळा दोष आपल्यावर येईल हे ओळखण्या इतक्या सुप्रियाताई निश्चितच धूर्त आहेत. आणि त्यांनी सरळ स्वतःला आपण रामकृष्ण हरिवाली आहोत असं सांगून टाकलं.
मंडळी, आता पुढची स्टेप ती अर्थातच पवार साहेबांची. पवार साहेबांनी अठ्ठावीस डिसेंबरला सांगून टाकलं होतं की जरी आमंत्रण आलं तरी आपण काही जाणार नाही, कारण देव आणि धर्म यापासून आपण लांब राहतो. आणि मित्रांनो, आज तेरा तारीख, इनमीन पंधरा ते सोळा दिवस झालेले आहेत. सोळा दिवसात पवार साहेब भूमिका बदलतात आणि काय सांगतात की आमंत्रण आलं नसलं तरी काय झालं, आम्ही बावीस जानेवारी नंतर अयोध्येत दर्शनाला जाऊ. आता अयोध्येत जो देव आहे तो प्रभू श्रीराम आहे आणि ते देव आहेत आणि पुन्हा धर्म देखील आहे, हिंदुत्व. देव आणि धर्मापासून लांब राहणारे sharadpawar अचानक अयोध्येत जाणार म्हणून सांगून टाकतात. याचं कारण काय आहे मित्र? याचं कारण एकमेव आहे, हिंदूंची जी मतं आज सध्या एकवट आहेत, एकत्र येत आहेत आणि त्यामुळे या सगळ्या सेक्युलरांना आणि पाखंडी पुरोगाम्यांना हुडहुडी भरली आहे. ही थंडीची हुडहुडी नाहीये मित्रांनो, ही मतांच्या ध्रुवीकरणाची हुडहुडी आहे आणि त्यात आपण वाचायला पाहिजे किंवा आपला जीव जायला नको यासाठी हे सगळे प्रयत्न. आणि त्या प्रयत्नातूनच मित्रांनो sharadpawar आज म्हणाले की हो, मी जाणार आहे, जरी आमंत्रण नसलं तरी जाणार आहे. प्रभू श्रीराम काही एकाचे नाही, निश्चितच प्रभू श्रीराम कोणा एकाची मक्तेदारी निश्चितच नाहीये. जो जो हिंदू धर्म मानतो, देव देवता मानतो, त्यासाठी प्रत्येकासाठी प्रभू श्रीराम. पण मग तेच अठ्ठावीस डिसेंबर रोजी कुठे होतं? कुठे होतं अठ्ठावीस डिसेंबर रोजी? तेव्हा पण प्रतिक्रिया देताना देव आणि धर्मापासून लांब आहे, आता देवाच्या जवळ का? याचं एकमेव कारण आहे मित्रांनो की देशात जे वारे वाहत आहेत ते वारे पवारांसारख्या धूर्त राजकारण्यांनी ओळखलेले आहेत आणि ते कुठल्या दिशेने आहेत त्या दिशेने जर आपण गेलो नाही किंवा निदान त्या दिशेने तोंड जरी करून उभं राहिलो नाही तर आपण फेक बाहेर फेकले जाऊ याची भीती आहे. आणि हे खरी गंमत आहे, हा खरा राम नामाचा महिमा आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.